चायनाच्या डॅलियन सिटीमधून तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी रत्नदीप काम करणार आहे शिपवर. तर मित्रांनो, आता मी आहे चायनाच्या डॅलियन सिटीमध्ये आणि मुंबई ते सिंगापूर, सिंगापूर टू बेंजिन आणि बेंजिन टू डॅलियन असा बारा तासाचा विमान प्रवास आणि एअरपोर्टवर दोन ते तीन तासांचा स्टे असा अठरा तासाचा प्रवास करून मी आता डॅलियन सिटीमध्ये आलेलो आहे. माझी शिप आहे डॅलियनच्या पोर्टवर चायनामध्ये. तर मला मी रात्री इथे आठ वाजता आलो आहे आणि आज आता सकाळ झाली आहे. हॉटेल रेस्टसाठी दिलं होतं मला. तर मी आता तुम्हाला माझी रूम दाखवतोय चायनाच्या डेलियन सिटीमधील. तर let's see. हा डोअर आहे. First of all view of a room. शिपवर me single join करणार आहे, त्यामुळे मला ही सिंगल रूम दिलेली आहे एकट्यासाठी. Okay, yes. First of all I show bathroom, washing machine, toilet, wash basin and compartment of this bathroom. Okay, yeah, hot and cold water available here. Okay, then Wi-Fi available here. Very beautiful trees inside the room. And that's. आता हे आपल्याला काही कामाचं नाही आहे. हे जरी आपल्या कामाचं असेल तरी इथे खायचं नाही आहे, कारण let see four dollar, one dollar, so don't eat this. पाण्याची बॉटल फ्री आहे, पाणी केवढं पण पिऊ शकता, त्याचं टेन्शन नाही. Yes, this is the key of that room. Yeah, it's a Golden Spring Hotel. Okay, it's my luggage, it's my bed. Yeah yeah this this is a room. Okay, design of curtains, it's very good. Overall the hotel is very good. Okay, yeah, this cold drinks house, but also purchase it and drink it. Okay, so हे पण आपल्या काय कामाचं नाही. Dustbin here, sofa here and view of China Dalian city. Yeah, हा पोर्ट आहे, बहुतेक मला इकडे जायचं आहे पोर्टसाठी, कारण माझी पोर्टवर शिप असेल, सो मला इकडेच जायचं आहे. या बहुतेक हे समोर दिसत आहे तुम्हाला, बहुतेक हे मला डीमार्ट वाटते. याची भाषा मला वाचायला येत नाही आहे त्यामुळे. हां, मी रात्री आठ नऊच्या दरम्यान मी या हॉटेलमध्ये जेवलो होतो. आता आता मला ब्रेकफास्टसाठी जायचं आहे, तर तुम्हाला मी खालूनसुद्धा या सिटीचा व्ह्यू दाखवेन. या हॉटेलमध्ये आता मला जायचं आहे, त्याआधी मी तुम्हाला या विंडोमधून चायनाचा डॅलियन सिटीचा मी व्ह्यू दाखवतोय. मी इकडून आलो, पाच किलोमीटर असेल अंतर, आणि बहुतेक मला ह्या ठिकाणी जायचं आहे कारण पोर्ट इकडेच आहे. ओके, या व्हेरी क्लीन सिटी. आता चायना असू दे किंवा कोणताही देश असू दे, त्याचं जर गुण चांगला असतील तर त्याचं कौतुक हे झालं पाहिजे. एवढी स्वच्छता आपल्या इथे बहुतेक नसेल, काही ठिकाणी असेलही, पण कौतुक करायचं जे गो गोष्ट असेल तर तिथं कौतुक झालंच पाहिजे. मग मग तो कोणताही देश असून दे. जसं आपल्या भारतामध्ये माणुसकी सगळीकडे ओळखली जाते, तसेच ह्या इतर सिटीमध्ये स्वच्छता मांडली जाते, म्हणजे तिथं त्यांचं कौतुक होतं. तसं आपल्या पण भारतात खूप गोष्टी आहेत त्याचं कौतुक होतं, परंतु आपल्या भारतासारखा देशाचं कुठंच तोड नाही. But we always respect all countries. Okay, switch off the lights and let's go for breakfast. Okay, आता मला बाहेर जायचं आहे, तर बहुतेक yes light, oh okay, it's good. Okay, go here, lock, right. आणि नंतर मी जेव्हा येईन तेव्हा पुन्हा हेच मला लावायचं आहे. Okay, go. Oh, where is the lift? Yeah, okay, call the lift. Call. तर मी लिफ्टला कॉल केला आहे, लिफ्ट येईल. येस, हे बघा हॉटेलचं व्ह्यू. माझ्या रूमचा नंबर किती आहे? दोन हजार बावीस. ओके, कॉल केला आहे, तर बघूया लिफ्ट केव्हा येते. अरे खूप वेळ झाला, अजून पण लिफ्ट नाही आली. या, ओके, लिफ्ट आली. ओके, मला सांगितलं आहे एक नंबर दाबा. ओके, या वीस नंबरवर आहे मी, आता खाली जात आहे. पंधरा, चौदा, तेरा.
आता आपण पोहोचतोय. Let's see. Okay, अशी लिफ्ट आहे. आता मला इथून बाहेर जायचं आहे. ओके, डिझाईन पण बघू शकता माशाची किती छान आहे. या या hotel. Okay, let's go. हे बघा, हा आहे व्ह्यू चायनाचा डॅलियन सिटीचा. ओके, आणि हे आहे माझं हॉटेल, इथं मला राहण्यासाठी दिलेलं आहे. Okay, it's a view. Okay, आता मला या हॉटेलमध्ये जायचं आहे नाश्त्यासाठी, तर आता मी जातो. Let's go. Okay, बघा व्ह्यू कसा आहे. It's a view. Okay, hotel आलेलं आहे, हेच हॉटेल असेल. Let's go. Hello, good morning ma'am.
Morning.
काय झालं, नाश्ता माझा थंड झाला कारण मी चार पाच मिनिट लेट आलो त्यासाठी. तर मॅम ते पूर्ण आता परत गरम करत आहेत. तर चला आता मी नाश्ता करून घेतोय, नंतर पुन्हा व्ह्यू दाखवेन. कॉफी पण आलेली आहे इथे माझी. तर आता नाश्ता माझा झाला आहे. आपण आता पुन्हा रूमवर जाऊया, कारण आता इथे नऊ वाजलेत आणि बाराला मला शिपवर जायचं आहे. Okay okay, let's go.
Lunch.
Lunch.
Yes.
Okay ma'am, with luggage ना?
Mm. Yeah.
Yeah, thank you.
Your luggage and room card.
Okay, thank you. It's I am Indian ma'am.
Oh.
Okay, so I will make a vlog for <laughs> yeah for YouTube.
Oh, vlog. I know.
I am just a new to start a vlog.
Okay, very good.
Okay, to subscribe my channel.
Hello.
Subscribe my channel.
Yeah.
Ma'am, can you uh, speak Shri Swami Samarth?
Uh,
Uh, follow me, okay?
oh.
Shri Shri Swami Samarth.
Three, three, Summit.
Okay, thank you ma'am.
Okay, welcome.
तर बघितला, माणसं ही कोणत्याही देशाचे असू देत, ही चांगलीच असतात, फक्त आपल्याला बोलण्याची ट्रिक माहीत पाहिजे. ओके, तर बघा त्यांना मी बोलायला सांगितलं श्री स्वामी समर्थ, तर त्यांनी श्री स्वामी समर्थ बोललेले आहेत. त्यांनी बोलले का की काय आहे काय आहे. कोणताही देश असून दे, आपण चांगलंच राहिलं पाहिजेत. आपण फक्त एका रेषेनं विभक्त आहोत, तर सर्व माणसं आपण सेमच आहोत. Okay, I will see other city of Dalian located in the China. Yeah, त्यांच्या गाड्या पण बघा किती छान आहेत, है ना. ओके, तर आता मी पुन्हा हॉटेलवर जातोय, कारण बाराला मला पुन्हा इथे यायचं आहे माझे लगेज आणि सर्व वस्तू घेऊन. ओके, तर चला आपण जाऊया पुन्हा. तर आता काय करायचं आहे, इथं मला ही की दाखवायची आहे आणि आत जायचं आहे. चला आपण आता आत जाऊया. ओके, जस्ट
门已打开。
okay, उघडलं गेट, आता आत जाऊया. मस्त आहे फ्लॉवर पॉट. ओके चला. ओके, लिफ्ट आली माझी. Bye bye. हां, लिफ्टमध्ये आपल्याला फक्त काय दाखवायचं आहे, हे कार्ड असं दाखवायचं आहे. बघा दाखव, बघा वीस नंबर माळा. ओके, चालली लिफ्ट. हे बघा, फक्त खाली येतानाच आपल्याला एक नंबर टाकायचा आहे, वरती जाताना आपल्याला डायरेक्ट हे वापरायचं आहे आणि रूममध्ये जाताना हे वापरायचं आहे. It's very simple. English येते तुम्हाला आणि हे समजतं, तुम्ही कोणताही देश फिरू शकता. महाराज आपल्या फक्त पाठीशी पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. आता आपल्याला रूममध्ये एंट्री करायची आहे, तर हे जे कार्ड आहे ते फक्त मला इथं लावायचं आहे. ओके, बघा किती सिम्पल आहे. झालं. Thank you.